मी तानाजी शंकर तांबे. तर पुणे जिल्ह्याचा जो विकास केला त्या विकास पुरुषाचं मूळ नाव आहे तर शरदचंद्रजी पवार. आणि पवार साहेब या व्यक्तीने केलेल्या कर्तव्याकडं, शेतकऱ्याकडं, कामगारांचं आणि जे तरुण आहेत, जे बेरोजगार होते त्या रोजगारांना नोकऱ्या दिलेल्याचं श्रेय हे माननीय पवार साहेबांना आहे. आणि सुप्रियाताई ह्या अशा नेत्या आहेत की त्यांनी शेतकऱ्याच्या अडचणी, शेतकऱ्याच्या मालाचा बाजार, शेतकऱ्याच्या कांद्याचा बाजार, अनेक तरुणांच्या नोकऱ्यासंदर्भाचा विषय हे विधान परिषदेमध्ये, आपल्या लोकसभेमध्ये त्यांनी प्रकर्षाने वाढवलेला आहे. पक्ष जो फुटला तो पक्ष भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा जो पक्ष आहे, हे पक्ष बायको आणि मुलगा, माझ्या बायकोला काहीतरी मिळालं पाहिजे, माझ्या मुलाला काहीतरी मिळालं पाहिजे, माझ्या नातेवाईकांना काहीतरी मिळालं पाहिजे, ह्या उद्देशातून हा फुटलेला पक्ष आहे, स्वार्थापायी फुटलेला पक्ष आहे. मग तो शिवसेना एकनाथ शिंदे गट असेल किंवा राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, हा निव्वळ स्वार्थापायी आणि स्वतःच्या हव्यासापोटी हा फुटलेला पक्ष आहे. जे मतदान होईल ते पवारसाहेबांच्या कर्तव्याकडं, पवारसाहेबांनी जनतेसाठी जे तळमळ निर्माण केली, जनतेसाठी जे काय वाहिलं त्याचं परिणाम म्हणून पवारसाहेबांच्या पक्षालाच बहुसंख्य मतांनी लोक निवडून देतील.